नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलचा विद्यार्थी यशराज पाटील याने राष्ट्रीय संरक्षण अकादमी परीक्षा 2025मध्ये संपूर्ण भारताच्या क्रमवारीत 18वा क्रमांक मिळवत शाळेची आणि कोल्हापूरची मान उंचावली आहे. ही परीक्षा UPSC तर्फे 13 एप्रिल 2025 रोजी घेण्यात आली होती. संपूर्ण भारतातून 2,50,000 विद्यार्थी या परीक्षेसाठी बसले होते. इयत्ता 12वी नंतरच्या विद्यार्थ्यांसाठी या परीक्षेचं आयोजन केलं जातं. लेखी परीक्षेत यशस्वी होत यशराजची मुलाखतीसाठी निवड झाली. त्यानंतर SSB मुलाखत प्रयागराज येथे झाली. देशभरातील हजारो विद्यार्थ्यांमधून यशराजने लेखी परीक्षा आणि मुलाखतीमध्ये उल्लेखनीय कामगिरी करत देशात 18वा क्रमांक प्राप्त केला. यशराज हा संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलमध्ये इयत्ता पहिली ते 12वीपर्यंत शिक्षण घेतलेला विद्यार्थी असून इयत्ता 11वीमध्ये असताना त्याला अमेरिकन सरकारच्या एस स्कॉलरशिप कार्यक्रमातून एक वर्ष अमेरिका शिक्षण घेण्याची संधी मिळाली. लहानपणापासूनच त्याने NDAमध्ये जाण्याचे स्वप्न पाहिले होते. राष्ट्रीय संरक्षण अकादमी पुणे ही भारतीय सैन्य, नौदल आणि वायुसेना या तीनही दलांसाठी संयुक्त प्रशिक्षण संस्था आहे. येथे प्रवेश मिळवणे हे देशातील अत्यंत कठीण आणि प्रतिष्ठेचे मानले जाणारे यश आहे. हे यश यशराजने कोणतेही क्लास अथवा अकॅडमीमध्ये न जाता स्वतः अभ्यास करून प्राप्त केले. यावेळी बोलताना यशराज यांनी म्हटले की लहानपणापासूनच पाहिलेले माझे स्वप्न भारतीय सैन्यात जाण्याचे होते, ते आज सत्यात उतरले आहे. यासाठी कष्ट, अभ्यास, खेळाची आवड तसेच सर्व सहशालेय उपक्रमात सहभाग या गोष्टी माझ्यासाठी महत्त्वाच्या ठरल्या. माझ्या या यशात माझी आई अर्चना पाटील हिचा मोलाचा वाटा आहे. तिचे मार्गदर्शन आणि प्रेरणा यामुळेच मला हे शक्य झाले. यावेळी संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलच्या संचालिका सास्मिता मोहंती यांनी म्हटले, यशराजने सातत्य, कष्ट आणि समर्पणाच्या बळावर हे यश प्राप्त केले. तो शाळेतील सर्व विद्यार्थ्यांसाठी प्रेरणा देणारा ठरलेला आहे. संस्थापक संजय घोडावत, विश्वस्त विनायक भोसले, संचालिका प्राचार्य सस्मिता मोहंती, बोर्डिंग विभागाचे प्राचार्य डॉक्टर HM नवीन, डे बोर्डिंग विभागाचे प्राचार्य अस्कर अली, ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य नितेश नाडे आणि सर्व शिक्षक, विद्यार्थी यांनी यशराजचे अभिनंदन केले, सत्कार केला. या यशामुळे यशराजचे सर्व ठिकाणी कौतुक होते आहे.